जय श्रीराम. सर्वांना नमस्कार. मनाचे श्लोक म्हणजे मनाला उपदेश, मनोबोध. खूप छान आहेत, ऐकायला मधुर आहेत. मलाही वाटलं आपण सहभाग द्यावा. अनुराधाताईंनी हा अतिशय स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. त्यांचा प्रत्येक व्हिडिओ उत्तम आहे. भाषा सलोख्याची, ओघवती आहे. त्यांच्या व्हिडिओमध्ये बालक आणि पालक यांचाही सहभाग घेतला आहे. लहानापासून मोठ्यांपर्यंत ते बोधप्रद आहेत. माझा श्लोक आहे, समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. भक्तीचा महिमा करणारा हा श्लोक आहे. यामध्ये समर्थ हे नाम प्रभू रामचंद्रांना संबोधिले आहे. प्रभू रामचंद्र वरिष्ठ भगवंत आहे आणि ते आपल्या भक्तांचे रक्षण करतात, संकटातून वाचवतात. या त्रिभुवनातील लोक त्यांचं चरित्र वर्णन करतात, एवढंच काय नामस्मरण पणही करतात. विष्णुमय झालेला छोटासा ध्रुवबाळ अढळ पदावर जाऊन बसला. नारायण नारायण म्हणणारा भक्त प्रल्हाद सगळ्या संकटातून वाचला, कारण त्यांची भक्ती श्रेष्ठ होती, निष्ठावंत होती. आपण काय करायचं? आपण नामस्मरण करायचं आणि आपली कामं प्रामाणिकपणे करायची. कोणतंही काम असू दे, करायची तयारी. मोठ्या माणसांची आज्ञा पाळावी, वयोवृद्धांची सेवा करावी आणि आपला अभ्यास नीटनेटका करावा. थोडासा टी व्ही कमी करायचा, थोडासा मोबाईल कमी करायचा. मोबाईलमध्ये आवश्यक तेवढंच पाहायचं किंवा ऐकायचं. मुलांना हे फार उपयुक्त आहे. आणि नामस्मरण सर्वात महत्त्वाचं. आपल्या जवळच भगवंत आहे असं समजून सगळी कामं करायची. आणि समर्थ म्हणतात, जयाच्या अंतरी जैसा भाव, तयाच्या अंतरी वसला देव. जय जय रघुवीर समर्थ.